विदर्भात पहिल्यांदा बैठक.
असं आहे, नेहमी मोठ्या शहरामध्ये पक्षाच्या बैठका होतात, दुर्गम भागाकडे जात नाही. पण आम्ही आता आम्ही गडचिरोलीपासून सुरुवात करतो. प्रचाराची सुरुवात पक्षाच्या वाढ म्हणजे लोकसभेच्या कार्यकर्ता लोकसभेमध्ये कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी दुर्गम भाग, डोंगराळ भाग, नक्षलग्रस्त भागातून सुरुवात करावी हा विचार मी पक्षाच्या पुढे मांडला आणि सर्व पक्षाच्या नेत्यांनी त्याला मान्यता दिली. त्यामुळे आपण गडचिरोलीमध्ये हा मेळावा, विभागीय मेळावा घेण्याचा ठरला आहे. आणि नक्कीच गडचिरोली काँग्रेसचा अनेक वर्षापासूनचा गड राहिला आहे, चंद्रपूरही गड आहे आणि पक्षाची मोठी ताकद तिकडे आहे. त्याला त्या कार्यकर्त्यांना ही शिबिर आणि मेळावा नक्की बळ देणारा ठरेल, स्फूर्ती देणारा ठरणार आहे आणि पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी जिंकण्यासाठी आम्हाला जोमानं कार्यकर्त्यांना शक्ती प्रदान करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे.
माजी पंतप्रधान
सोळा वर्षाखालील जो मुलं आहेत त्यांना क्लासेसमध्ये, कोचिंग क्लासेसमध्ये नो एंट्री असा नवीन गाईडलाईन्स जे आहे त्या केंद्र सरकारने काढलाय. कसं बघता या सगळ्या निर्णयाकडे?
केंद्र सरकारचे काही निर्णय हे अत्यंत शैक्षणिक धोरणच त्यांचं जे आहे किंवा शैक्षणिक एकूण जी त्यांनी आता नव्यानं त्यामध्ये सुधारणा केलेली आहे, हे शिक्षणाप्रती त्यांची अनास्था आहे. त्यांना या सगळ्या निर्णयामध्ये एकूण स्पष्टता ही होती की तुम्ही एक तर राज्यामध्ये, देशामध्ये असलेले रिक्त जागा भरत नाही, शिक्षकांच्या मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहे आणि दुसरीकडे मात्र ट्युशन पासून त्यांना थांबवण्यात जायचं आणि विशिष्ट लोकांना, मोठ्या लोकांना तीस वेळ मोठ्या लोकांना संधी मिळते आणि गरिबाच्या किंवा सामान्य माणसाला त्यातून वंचित राहावं लागतं. आज शिक्षणामध्ये राज्याचाच विचार केला तर जेवढ्या जागा रिक्त आहेत त्यातून शिक्षणाची किती अधोगती चाललेली आहे, शिक्षण क्षेत्राची आमकडे किती दुर्लक्ष आहे हे दिसून येतं. आणि हा निर्णय म्हणजे सोळा वर्षाच्या खालील मुलांनी ट्युशन क्लासमध्ये जाऊच नये, तर जे बेरोजगार आता नोकरीच्या अपेक्षेत आहेत त्यांनी जर चार पोरांना शिकवून स्वतःचं घर किंवा कुटुंब चालवण्याचा, त्यांच्या त्यांचं कुटुंब जे चालवण्याचा जबाबदारी आहे ती सुद्धा हिरावून पुन्हा त्यांना रस्त्यावर भीक मागत ठेवण्याची एक नवीन संधी केंद्र सरकारने शोधली आहे.
माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जीवनावर आधारित आज मैं अटल चित्रपट प्रदर्शित झालाय. मात्र राहुल नार्वेकर यांनी त्यावर स्टेटमेंट दिले की विधिमंडळात देखील त्याचं स्क्रीनिंग केलं जाणार असं त्यांनी म्हटलं.
आता मला एवढं तुम्ही सांगताय म्हणून मी ऐकलंय, आम्ही जरा तपासून पाहू ते करता येतं का, नाहीतरी काय आता विधिमंडळ म्हणजे न्यायाला धरून किंवा विधिमंडळातलं एकूणच आताचे निकाल पाहिलेत आपण अपात्र आमदाराच्या संदर्भात, कुठे संविधानाला धरून आहे, कुठे कायद्याला धरून आहे, तर सर्व काही मोडीत काढून आपल्याला वाटेल ते करायचा धंदा आता या सरकारने सुरू केला आहे आणि हा धंदा जोरात सुरू आहे. त्यामुळे ज्यावेळेस धंदा मार खाईल त्यावेळेस ते वटणीवर येतील. सध्या तर धंदा तेजीत आहे, त्यामुळे वाटेल ते करण्यासाठी ते तयार आहे.
हो, अंगणवाडी सेविकांचा संप सुरू आहे, मात्र त्यांना आता नोटीस दिल्या जात, त्यांच्यावरती फूट पाडण्याचं काम प्रशासनाकडून केलं जातं.
मला हे कळत नाही की तुम्हाला डावोसला जायला पन्नास साठ लोकांची फौज घेऊन जायला पैसे आहेत आणि बिचाऱ्या अंगणवाडीच्या मानधनासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत. कंत्राट डबल फुगवून त्यांची किमती वाढवून ते लुटण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत आणि बिना टेंडरनी काम देण्यासाठी कंत्राटदारांना तुमच्याकडे पैसे आहेत. मग या अंगणवाडी सेविका ज्या बिचाऱ्या कोरोना काळातही प्रचंड त्यांनी जीवावर उदारून काम केलं आणि लोकांची सेवा केली, घराघरात त्या पोहोचल्या, औषधी वाटपाचं काम त्यांनी केलं आशा वर्कर आणि अंगणवाडीने. त्यांच्या मानधनात आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला जर स्वारस्य नसेल आणि ते फोडाफोडीचं राजकारण करत असेल तर एक अंगणवाडी सेविका गावातील शंभर मतं फिरवू शकते, ही ताकद त्या अंगणवाडी सेविकेमध्ये आहे, कारण ती सेवाभावी काम करते. अशा वेळेस त्याचा परिणाम या सरकारला भोगावा लागेल.